सर, आम्ही IVF करायचं ठरवलेलं आहे, तुमच्याकडे खर्च किती येतो आणि अमुक अमुक क्लिनिकने आम्हाला सांगितलेलं आहे की 100% पहिल्या प्रयत्नातच तुम्हाला प्रेग्नन्सी राहील. अशा प्रकारची वाक्य आम्ही दिवसातनं एक 10 वेळेला तरी ऐकतो. लक्षात ठेवा, IVF हे सायन्स आहे. ह्याच्यात कुठलंही सेंटर पहिल्या अटेम्प्टमध्ये 100% तो पेशंट प्रेग्नंट होईल अशी गॅरंटी देऊ शकत नाही, किंबहुना कुठलंही इथिकल क्लिनिक कधीही तुम्हाला या प्रकारची गॅरंटी देणार नाही. IVF मध्ये तुमचेच अंडे वापरले जातात, तुमचेच स्पर्म वापरले जातात आणि त्याच्यापासून ज्या क्वालिटीचा गर्भ तयार होईल तो तुमच्या गर्भाशयात सोडला जातो. सो IVF success येणं किंवा फेल जाणं ह्याच्यात कुठलीही एक गोष्ट कारणीभूत नसते, तर मल्टिपल गोष्टी त्याच्यात कारणीभूत असतात. सो अशा भूलथापांना कृपया बळी पडू नका. चांगल्या IVF सेंटरमध्ये दाखवा, जे तुम्हाला 60 ते 70% सक्सेसची हमी देतात. काळजी घ्या.